नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग तीन या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील
वजाबाकी हातच्याची या घटकामधील शाब्दिक उदाहरणे अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे चोपन्न. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण वजाबाकी हातच्याची या घटकामधील शाब्दिक उदाहरणे सोडवून पाहू. महाराज बागेत एकशे पंच्याहत्तर आणि सयाजी बागेमध्ये एकशे अडुसष्ट झाडे आहेत, तर सयाजी बागेत महाराज बागेपेक्षा किती झाडे जास्त आहेत हे उदाहरण आहे. तर इथे दिलेले आहे सयाजी बागेत झाडे जास्त आहेत, त्यातून महाराज बागेतील झाडांची संख्या वजा करणार क करू. सयाजी बागेत टिंबटिंब झाडे जास्त आहेत. आता हे उदाहरण सोडवून पाहू. उभ्या मांडणीने एकक दशक शतक ही रकाने आपण करून घेतलेले आहेत. मग आपण दोनशे अडुसष्ट वजा एकशे पंच्याहत्तर करू, म्हणजे जास्त झाडांमधून कमी झाडे वजा करू. सयाजी बागेतील झाडे जास्त आहेत, महाराज बागेतील झाडे कमी आहेत. तर आठ वजा पाच तीन, इथे सहा दशक वजा सात दशक, सहा दशकातून सात दशक वजा होत नाहीत, म्हणून इकडचा शतक दोन शतकमधला एक शतकाची आपण फोड केल्यानंतर दहा दशक मिळतात. मग इथे आपण सहा दशकाचे या ठिकाणी होतील सोळा दशक, सोळा दशक वजा सात, उत्तर आले नऊ. आता या ठिकाणी इकडचा एक शतक घेतला म्हणून एक शतक शिल्लक राहिला, एक वजा एक शून्य, त्र्याण्णव झाडे जास्त आहेत. इथे आपण लिहू त्र्याण्णव झाडे जास्त आहेत. उदाहरण नंबर दोन, दुकानात काही पुस्तके आहेत. दुकानदाराने आणखी एकशे पंचवीस पुस्तके आणली. दुकानात एकूण दोनशे चौतीस पुस्तके झाली. तर सुरुवातीला दुकानदाराकडे किती पुस्तके होती? तर दुकानदाराकडे अगोदरच पुस्तके थोडी होती, त्यामध्ये दुकानदाराने आणखी एकशे पंचवीस पुस्तके आणलीत आणि दुकानात एकूण दोनशे चौतीस पुस्तके एकूण झालीत. मग अगोदरची पुस्तके किती आहेत ते काढायच्यात. एकक दशक सत शतक रकाना करून घेत घेतला आपण. आता एकूण पुस्तके वजा आणखी आणलेली पुस्तके वजा करू, म्हणजे दोनशे चौतीस वजा एकशे पंचवीस. चार एककमधून पाच जात नाहीत, म्हणून काय केलं आपण, इकडचे एक दशक सुट्टा केला, चारचे झाले चौदा, चौदा वजा पाच मोजून पाहू, सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, नऊ, उत्तर आले नऊ. इकडचा आपण एक घेतला, इथे झाले दोन. आता दोन वजा दोन शून्य, दोनमधून एक गेले एक, एकशे नऊ उत्तर आले. म्हणजे दुकानदाराकडे अगोदर असलेली पुस्तके आहेत एकशे नऊ. पुढील उदाहरण पाहू. शाळेत तीनशे पन्नास मुली व एक दोनशे पंधरा मुलगे आहेत, तर मुलग्यांपेक्षा मुली किती जास्त आहेत? हे काढण्यासाठी आपल्याला तीनशे पन्नासमधून दोनशे पंधरा वजा करावे लागेल. एक एक दशक शतकचे वज रकाने केलेले आहेत. तर येथे तीनशे पन्नास मुली वजा दोनशे पंधरा मुले करू, म्हणजे किती मुली जास्त आहेत ते आपल्याला लक्षात येईल. शून्य वजा पाच होत नाहीत म्हणून दशक सुट्टा केला. पाचमधील एक दशक सुट्टा केला, दहा दशक झाले. दहा वजा पाच उरले पाच. एक दशक सुट्टा केल्यामुळे इथे चार दशक शिल्लक राहिले. चार वजा एक उरले तीन. तीन शतक वजा दोन शतक उरले एक शतक. एकशे पस्तीस मुली जास्त आहेत. समजलं? पुढचे उदाहरण पाहू. मेरीकडे पाचशे रुपये आहेत. ती तिने त्यापैकी दोनशे पंच्याहत्तर रुपयाची पुस्तके घेतली, तर तिच्याकडे किती रुपये शिल्लक राहिले? यासाठी आपल्याला वजाबाकी करावी लागेल. पाचशे तिच्याकडे रु पाचशे रुपये अगोदर होते, दोनशे पंच्याहत्तर रुपयाची तिने पुस्तके घेतली, तर तिच्याकडे किती शिल्लक राहिले हे आपल्याला काढायचे आहे. किती रुपये शिल्लक राहिले? तर शून्य वजा पाच होत नाही, शून्यातून पाच जात नाही, त्यामुळे इकडचे आपण दशकमधले घेतले. दशकमध्ये सुद्धा शून्यच आहेत, त्यामुळे आपण शतक सुट्टा करू. आता पाच शतकमधील एक शतक सुट्टा केला, मग झाले दहा दशक. इथे आपण दहा दशक लिहू आणि पाचचे चार शतक झाले. आता दहा दशकमधील एक दशक सुट्टा करू, म्हणजे इथे झाले नऊ दशक आणि इथे झाले दहा एकक. दहा वजा पाच पाच, नऊ वजा सात दोन, चार वजा दोन दोन, दोनशे पंचवीस रुपये शिल्लक राहिले मेरीकडे. आता दिलेल्या माहितीच्या आधारे वजाबाकीची शाब्दिक उदाहरणे तयार करा व सोडवा. इथे माहिती दिलेली आहे. अमनकडे तीनशे पंचवीस मणी, सुलभाकडे एकशे पन्नास मणी अशी माहिती दिलेली आहे. उदाहरण तयार करताना अमनकडे तीनशे पंचवीस मणी आहेत, सुलभाकडे एकशे पन्नास मणी आहेत. सुलभाने आणखी किती मणी घ्यावे म्हणजे दोघांकडे सारखे मणी होतील, असे उदाहरण तयार करायचे. आता इथे आपण वजाबाकी करून पाहू. तर तीनशे पंचवीस मणी अमनकडे, एकशे पन्नास मणी सुलभाकडे. पाच वजा शून्य पाच, दोन वजा पाच होत नाहीत, म्हणून इकडचा शतक मोकळा केला, त्याचे झाले दहा दशक. मग दहा दशक इकडे घेतल्यानंतर झाले बारा दशक. बारा वजा पाच उरले सात. आता इकडचा एक शतक रिकामा केल्यामुळे, मोकळा केल्यामुळे उरले दोन शतक. दोन वजा एक एक, एकशे पंच्याहत्तर मणी घ्यावे लागतील. इथे आपण बॉक्समध्ये लिहू एकशे पंच्याहत्तर मणी. माहितीवरून वजाबाकीची उदाहरणे तयार करा व सोडवा. दोनशे सत्तावन्न मणी, तीनशे मणी असे दिलेले आहेत. आता हे उदाहरण आपण तयार करू. उदाहरण, सीमाकडे दोनशे सत्तावन्न मणी आणि ईश्वरीकडे तीनशे मणी आहेत, तर ईश्वरीकडे सीमापेक्षा किती मणी जास्त आहेत? आता हे काढण्यासाठी आपल्याला काय करावे लागेल? जास्त मणी वजा कमी मणी. अशा पद्धतीने उभी मांडणी करून आपल्याला हे उदाहरण सोडवायचे आहे. तर इथे आपण रकाना केलेला आहे. एक
या रकान्यामध्ये एकक, दशक, शतक लिहू. त्यासाठी जास्त संख्येतून कमी संख्या वजा करू.
तीनशे मणी ईश्वरीकडे आहेत, म्हणजे जास्त मणी ईश्वरीकडे आहेत. तीनशे मणी ईश्वरीकडे, ईश्वरीकडील मणी. त्यानंतर दोनशे सत्तावन्न सीमाकडील मणी. तीनशे वजा दोनशे सत्तावन्न करू. शून्यमधून सात जात नाहीत आणि शून्यमधून पाचही जात नाही, त्यामुळे शतक मोकळा करू. तीन शतकमधील एक शतक मोकळा केल्यानंतर झाले दहा दशक. आता या ठिकाणी दोन शतक लिहू. त्यानंतर इथे दहा दशकमधून एक दशक मोकळा करू आणि एककच्या रकान्यात घेऊ. एककच्या रकान्यात त्याचे झाले दहा एकक. दहा वजा सात, दहा वजा सात झाले तीन. त्यानंतर इकडचा एक दशक मोकळा केल्यामुळे नऊ दशक झाले. नऊ वजा पाच चार आणि दोन वजा दोन शून्य, म्हणजे त्रेचाळीस मणी ईश्वरीकडे जास्त आहेत. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने तुम्ही उभी मांडणी करून दिलेली उदाहरणे तयार करून सोडवायची आहे तुमच्या वहीमध्ये, म्हणजे तुमचा सराव होईल. अशा तऱ्हेने आज आपण शाब्दिक उदाहरणे सोडवलेली आहेत, ती तुम्ही सोडवून पहा.